नमस्कार. रामायणाच्या एकूण प्रकरणातला एक वेगळाच भाग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या भागाचा संबंध रामायणाच्या दोन भागांशी येतो. एक रामजन्माच्या अगोदरचा भाग आणि एक रामजन्माच्या नंतरचा भाग. या दोन्ही भागामध्ये या स्थळाचं विलक्षण महत्व आहे. रामजन्माच्या आधीचं महत्व काय आहे हे तुम्हाला या भागात सांगतो आणि रामजन्मानंतरचं महत्व काय आहे हे तुम्हाला मी उद्याच्या भागात सांगेन. आता जे तुम्ही स्थळ बघणार आहात ते शृंगवेरपूर आहे. आता याला शृंगवेरपूर हे नाव का मिळालं, तर ऋषी शृंगांचा आश्रम इथे होता म्हणून याला शृंगवेरपूर नाव मिळालं. ऋषी शृंग कोण, तर ऋषी शृंग आहेत ऋषी विभांडिकांचे पुत्र. त्याची कथा याआधी आपण सांगितली आणि आताही त्याच मंदिराच्या परिसरातून ही सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेला प्रारंभ करण्यापूर्वी एक गोष्ट मला तुमच्या नजरेला आणून द्यायची आहे, ते म्हणजे आपण जो दावा करतो ना की जुन्या काळामध्ये वर्णव्यवस्था फार भक्कम होती, इकडे एकमेकाच्या वर्णात घुसण्याची पद्धत नव्हती, त्याला छेद देणारा हा विषय आहे, त्याला एकदम छेद देणारा हा विषय आहे. चला पहिल्यांदा जाऊया शृंगवेरपूरला ऋषिशृंगांच्या आश्रमामध्ये आणि बघूया तो आश्रम. अजून एक वेगळीच कथा आहे, म्हणजे अयोध्या बघायला येणाऱ्या माणसांच्यासाठी अयोध्येची कहाणी आपल्याला नेहमी माहीत असते. म्हणजे प्रभू रामचंद्राचा जन्म, त्यानंतर वनवासाला जाणं, परत येणं, चक्रवर्ती सम्राट होणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या ठाऊक आहेत. पण त्यासोबत आणखी काही कथा या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठी अयोध्येच्या पर्यटनासोबतच आणखी आजूबाजूची काही पर्यटन करणं आवश्यक ठरतं. आता माझ्या बाजूला तुम्ही बघताय ते एक छानसं मंदिर आहे. ते मंदिर कशाचं आहे, कोणाचं आहे हा प्रश्न आपल्याला पडला असेल, तेही सांगतो. या कथेसोबत अनेक विवादसुद्धा जोडले गेलेले आहेत. विवाद म्हणजे हे असं नाही आहे, हे खरं आहे, पण यातलं अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य काय आहे, हे विवाद आपण बघणार आहोत. माझ्या या हाताला तुम्ही बघताय, उजव्या हाताला गंगेचं पात्र आहे आणि गंगेच्या पात्रामध्ये तिकडे छान टरबुजाची शेती वगैरे चाललेली आहे. अलीकडे गंगा स्नानासाठीची व्यवस्था केलेली आहे, छानपैकी गंगा वाहते आहे आणि या गंगा नदीच्या तीरावरती निषाद राजाच्या परिसरामध्ये म्हणजे शृंगवेरपूरला हे आता छानसं मंदिर आहे, जे माझ्या मागं तुम्हाला दिसतंय, दाखवायला लावतो. ते मंदिर जरा बघून घ्या. हे मंदिरसुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि महाभारताच्या एकूण कथेमध्ये या मंदिराचं एक वेगळं स्थान आहे. काय स्थान आहे? हे मंदिर कोणाचं आहे? हे मंदिर कुठल्या देवतेचं नाही आहे. हे शृंगवेरपूर या गावातलं ऋषी शृंगांचं मंदिर आहे. ऋषी शृंग कोण होते? तर महर्षी विभांडिकांचे पुत्र होते. तुम्ही म्हणाल यात महाभारत कथेचा काय संबंध? दिवाणीवरती व्हिडिओ बघितला असाल तर लक्षात येऊन जातं.
कौसल देशच्या राजाला दोन मुली होत्या. कौशल देशचा राजा, त्याला दोन मुली होत्या. मोठीचं नाव कौशल्या आणि दुसरी वर्षिणी. यातली वर्षिणी जी आहे ती अंगराजाची म्हणजे रोमपाद राजाची पत्नी. तर पहिली कौशल्या ही अयोध्या नरेश जनकाची पत्नी. आता हा रोमपाद राजा मूळचा विदर्भ राजाचा पुत्र. विदर्भ राजाचा पुत्र अंगराजाला दत्तक गेला. या दत्तक पुत्रासोबत वर्षिणीचा विवाह झाला आणि या वर्षिणीची एक दत्तक पुत्री शांता. आता असं म्हणतात, यावर चर्चा खूप होऊ शकेल, चर्चा करणाऱ्यांनी करत राहावी, आपण धार्मिक खल किंवा वाद घालायला नाही आलेलो. या वर्षिणी आणि कौशल्या या दोन बहिणींच्या मध्ये कौशल्येला शांता नावाची मुलगी होती आणि जी दत्तक घेतली वर्षिणी आणि रोमपादाने. आता ती जी एक कथा आहे की रोमपाद आपल्या शांता नावाच्या मुलीच्या प्रेमामध्ये इतका आकंठ बुडालेला होता की त्याला दुसऱ्या कुठल्या गोष्टीची आठवणच राहत नव्हती. त्या शांतेच्या प्रेमात त्याने एकदा ब्राह्मणाचा अपमान केला, मग इंद्र कोपला, इंद्राने शाप दिला आणि त्याला उशाप मिळाला की तुला एका तुझ्या कन्येचा विवाह एका ब्राह्मणासोबत म्हणजे ऋषीसोबत लावून द्यायला हवा. आणि मग ते ऋषी सापडले, ऋषी शृंग. विभांडकाचे पुत्र ऋषी शृंग हे एकटेच अशा जंगलावंगलात वावरणारे. मग त्यांना त्या अंगराजामध्ये आणण्यात आलं आणि त्याच्याकडून काही यज्ञ करून घेऊन शांतेचा विवाह ऋषीशृंगांसोबत करून देण्यात आला. याच विवाहाच्या वेळी दशरथाची भेट ऋषीशृंगांशी झाली आणि याच ऋषीशृंगांनी दशरथाची पुत्र प्राप्त करण्याची इच्छा ओळखली आणि ऋषीशृंगांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ करून घेतला. या पुत्रकामेष्ठी यज्ञाचं फळ म्हणजे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. दशरथाने जो पुत्रकामेष्ठी यज्ञ केला होता त्या पुत्रकामेष्ठी यज्ञाचं आचार्यपद हे ऋषीशृंगांनी भूषविलेलं होतं. त्यांच्या हातून हा पुत्रकामेष्ठी यज्ञ घडवलेला होता. त्या ऋषीशृंगांचं हे मंदिर. रोमपाद आणि वर्षिणी यांची कन्या शांता, तिचे पती शृंग यांचं हे मंदिर. कथा मान्य असेल तर दशरथ आणि कौशल्या यांची कन्या शांता जी रोमपाद राजाकडे दत्तक गेली होती, तिचे पती ऋषीशृंग यांचं हे मंदिर. एका अर्थाने विवादास्पद कथा खऱ्या गृहीत धरल्या तरीही दशरथाच्या जावयाचं मंदिर, आणि तसं नसेल तर रोमपाद आणि वर्षिणी, रोमपाद दशरथाचे साडू, यात कोणता विवाद नाही, म्हणूनही दशरथाच्या जावयाचं हे मंदिर, रामाच्या मेवण्याचं हे मंदिर, रामाच्या जन्माचं कारण जे ठरले त्या ऋषिशृंगांचं हे मंदिर, पुत्रकामेष्ठी यज्ञ घडवून आणणाऱ्या ऋषिशृंगांच्या या मंदिराची सफर आपण शृंगवेरपूर या धामातून घेणार आहोत. आता या कथेचा संदर्भ अजून पुढे खूप जोडला जातोय आणि तो म्हणजे याच्या पुढेच, म्हणजे मी ज्या दिशेला पश्चिमेकडं माझी पाठ आहे, पूर्वेकडं माझं तोंड आहे, मंदिराकडं माझी सध्याची पाठ आहे आणि या पूर्वेला सरळच या नदीच्या काठाकाठावर पुढे तुम्हाला थोड्याच अंतरावरती महाल दिसेल जो निषाद राजाचा आहे आणि त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांनी जिथून गंगा पार केली केवटाच्या मदतीनं ते ठिकाण आहे, तिथेही आपण भेट देणार आहोत, तिथल्याही गोष्टीची माहिती घेणार आहोत. तूर्तास दर्शन घेऊया ऋषिशृंगांच्या मंदिराचं.
आता हा आश्रम बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की वर्णव्यवस्थेविषयी मी काय बोलतोय. होय, रामाचं कुळ हे क्षत्रियाचं कुळ, म्हणजे महाराज दशरथ हे क्षत्रिय, त्यामुळं महाराज दशरथांचे अन्य नातेवाईक सुद्धा क्षत्रिय. पण महाराज दशरथांची कन्या शांता, जिला रामाची बहीण देखील म्हटलं जातं, ते खरं खोटं याविषयी चर्चा होत राहील, त्याच्यात मला जायचं नाही. पण महाराज दशरथांची कन्या नसेल तरीही महाराज दशरथांच्या साडूची कन्या मात्र ती नक्कीच होती. या महाराज दशरथांच्या अंगराजाची साडू, राजा असलेल्या साडूची कन्या, या साडू कन्येचा विवाह म्हणजे क्षत्रिय कन्येचा विवाह ऋषिशृंगांशी झालेला आहे. म्हणजे क्षत्रिय ब्राह्मण याच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार होत होता, संबंध खूप उत्तम होते. अशी न भेदता येणारी वर्णव्यवस्था अजिबात नव्हती. उगाचच आपण त्या वर्णव्यवस्थेला अशी अभेद्य भिंत म्हणून बघत असतो. म्हणूनच ही कथा महत्वाची ठरते आणि अयोध्येला जाणाऱ्या प्रत्येकांनी या ऋषिशृंग आश्रमाला नक्की भेट द्यावी अशी माझी विनंती आहे. प्रयागराजपासून हे ठिकाण खूपच जवळ आहे.